प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. आज आपण चर्चा करूया महाराष्ट्राच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. हा महामार्ग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विकसित करण्यात आला आणि आता नागपूर ते मुंबई दरम्यानचा 701 किलोमीटरचा प्रवास अवघ्या 8 तासात शक्य होणार आहे. हा महामार्ग केवळ दोन प्रमुख शहरांना जोडणारा मार्ग नाही, तर महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाला चालना देणारा एक महत्त्वाचा प्रकल्प ठरला आहे. या प्रकल्पाचे काम 11 डिसेंबर 2022 पासून सुरू करण्यात आले आणि 520 किलोमीटरचा नागपूर ते शिर्डी टप्पा याच दिवशी जनतेसाठी खुला करण्यात आला. मे 2023 मध्ये शिर्डी ते इगतपुरी दरम्यानच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ झाला. आता हा महामार्ग इगतपुरी ते मुंबई असा 701 किलोमीटर पर्यंत पूर्ण झाला आहे, ज्यामुळे प्रवासाचा वेळ अत्यंत कमी होतो. विशेष म्हणजे हा महामार्ग महाराष्ट्रातील 10 प्रमुख जिल्ह्यांतून जातो आणि अप्रत्यक्षपणे आणखी 14 जिल्ह्यांना जोडतो. तसेच महामार्गावर विविध सुविधांसह 18 टाउनशिप्स विकसित करण्यात आले आहे, ज्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागात विकासाला चालना मिळणार आहे. याशिवाय महामार्गावर 6 बोगदे, 35 इको सेन्सिटिव्ह झोन आणि निसर्गरम्य परिसरातून जाणारे रस्ते आहे. कसारा घाटातील 7.7 किलोमीटर लांबीचा दुहेरी बोगदा महाराष्ट्राचा सर्वात लांब महामार्ग बोगदा म्हणून ओळखला जातो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दूरदृष्टीमुळे आणि त्यांच्या नेतृत्वामुळे या प्रकल्पाला विशेष गती मिळाली. महाराष्ट्राचे भविष्यातील आर्थिक संधींना चालना देण्यासाठी आणि शहरी व ग्रामीण असमानता कमी करण्यासाठी हा महामार्ग एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.